नमस्कार, मी डॉक्टर कैलास वसावे. महाराष्ट्रात आदिवासींच्या नोकऱ्याच्या अनुषंगानं महत्त्वाच्या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत, ज्याला आपण पेसा भरती म्हणतो. पेसा भरती काय आहे की महाराष्ट्रातल्या 13 जिल्ह्यात जिथं अनुसूचित क्षेत्र लागू आहे, ज्याला आपण शेड्यूल एरिया म्हणतो, पेसा आणि फिफ्थ शेड्यूलच्या अनुषंगानं ते नियंत्रित क्षेत्र आहे, जिथं फक्त आदिवासी लोकसंख्या जी आहे ती प्राबल्याने असते आणि अशा वेळी तिथल्या आदिवासींची बोलीभाषा आहे, तिथल्या आदिवासींना येणाऱ्या अडचणी आहे आणि बाहेरचे कर्मचारी येऊन आदिवासींच्या इथं चांगली सेवा देत नाही आणि आदिवासींच्या भाषिक अडचणी आहेत आणि इतर जे काही सांस्कृतिक गुणवैशिष्ट्ये आहेत त्यांना संवर्धित करण्यासाठी आदिवासी युवकांनीच आपल्या भागात सेवा द्यावी आणि गव्हर्नन्स पॅटर्नमध्ये आदिवासींचा चांगला सहभाग व्हावा यासाठी 2013-14मध्ये पेसा भरतीच्या अनुषंगानं राज्यपालाने अधिसूचना काढली होती आणि त्या अनुषंगानं 17 अशी जी पदं आहेत, जी वर्ग 3ची पदं जनरली म्हणतो, ती पदं जी आहेत ती आदिवासींच्या राखीव प्रवर्गातनं निवडली जातात आणि त्या एरियातले, त्या जिल्ह्यातले, त्या अनुसूचित क्षेत्रातले आदिवासी युवक जे आहेत ते त्या भरतीसाठी पात्र होतात. परंतु साधारणतः एक वर्षभरापासून ही जी पेसा भरती आहे ती रखडलेली आहे. मग याची कारणं काय आहेत? तर असंख्य कारणं आहेत, ज्याच्यात राजकीय उदासीनता ही एक प्रमुख कारण असू शकते. आपण पाहू शकतो की ज्या समाजाकडं आज आरक्षण नाही तेच त्या समाजातले जागृत युवक आहेत किंवा त्या समाजातले प्रत्येक जागृत घटक आहे, तिथले नेते आहेत, ते आरक्षण मिळवून घेण्यासाठी रस्त्यावर आंदोलनं करतात, खूप मोठ्या लढाया करतात. परंतु भारतीय राज्यघटनेने आदिवासींना दिलेलं आरक्षण आहे ते टिकवण्यासाठी भारतीय आरक्षणाच्या अनुषंगानं जातीच्या दाखल्यावर निवडून येणारे आमदार खासदार मात्र काहीच बोलायला, काहीच काम करायला तयार नाही. गेल्या मुंबईत इथं जे काही अधिवेशन साधारणतः 10-15 दिवसापूर्वी झालं, तिथं महाराष्ट्रभरातले आदिवासी युवक आमदारांच्या मागं मागं फिरताना आमच्या पैसे भरतीचा स्टे जो आहे तो उठवून द्या ह्या मागण्या करत असताना आदिवासी आमदारांनी त्याची दखल घेतली नाही आणि एकूणच आम्ही या पक्षाचे त्या पक्षाचे आणि एकूणच सगळ्या आदिवासी आमदारांमध्ये समन्वय नसल्यामुळं आणि एकूणच केंद्रात आपली भूमिका जी आहे ती स्ट्रॉंगपणे जात असल्यामुळं या पेसा भरतीवरचा जो स्टे आहे तो अजूनपर्यंत उठवला गेला नाही. परंतु हा खरंच स्टे होता का, हाही एक प्रामुख्यानं प्रश्न आहे. आपण ज्यावेळी 13 ऑक्टोबरची जी काही सुप्रीम कोर्ट माननीय सर्वोच्च न्यायालयानं जी ऑर्डर दिलेली आहे त्याच्यात काय म्हटलेलं आहे की कॅटमध्ये जेव्हा हे मॅटर आपण होतं त्यावेळी ह्या मॅटरमध्ये एकूणच जी परिस्थिती आहे की ही भरती जी आहे ती चालू आहे, परंतु ती पूर्णपणे संपलेली नाही किंवा ती कन्क्लूड झालेली नाही. तर या अनुषंगानं ह्या भरतीचे जे काही बाकी सर्व गोष्टी आहेत त्या 13 ऑक्टोबरच्या अनुषंगानं जे काही सामान्य प्रशासन विभाग आहे त्यांनी 13 ऑक्टोबरच्या या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाच्या अनुषंगानं सर्वोच्च न्यायालयाचे पुढील आदेश येईपर्यंत ह्या भरतीवर स्थगिती आणलेली आहे. परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती किंवा ह्या भरतीवर स्टे आणावा असा कुठलाही आदेश पारित केला नाही, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की पुढील भरती जी आहे ती करावी किंवा करू नये याबाबतही कुठला आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाने पारित केला नाही. आणि तिसरी गोष्ट की सामान्य प्रशासन या गोष्टीवर त्यांचे मार्गदर्शन घेऊन आपण ही भरती पूर्ण करू शकत होतो, परंतु ते मार्गदर्शन घेण्याचं धारिष्ट या इथल्या शासनानं आणि एकूणच आपल्या राजकीय प्रतिनिधींना याच्यात गांभीर्य नसल्यामुळं ही गोष्ट पेंडिंग आहे. पेसा भरती किती महत्त्वाची आहे याचं आपण एक उदाहरण बघूया. साधारणतः 2019ला पेसा भरतीच्या अनुषंगानं 50%, 25% आणि 100% असा अनुसूचित क्षेत्रातील आदिवासी लोकसंख्येच्या प्रमाणात जागा ज्या आहेत त्या आदिवासींना वर्ग 3चे जे काही शिक्षक असतील म्हणा, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, अशी जी काही पदं आहेत ती रिक्त करण्यात यावी आणि ती आदिवासींमधूनच भरण्यात यावी असा आदेश होता. तर त्या अनुषंगानं एकूणच शिक्षक या एका प्रवर्गातील भरतीसाठी 2019च्या रोस्टरच्या अनुषंगानं 4889 एवढी पदं रिक्त होती आणि त्या पदापैकी साधारणतः 80% पदं जी आहे ती सामान्य प्रशासन विभागानं 3889 एवढी पदं जी आहे ती भरण्यासाठी अधिमान्यता दिली. परंतु दरम्यान ही केस जी आहे ती बिगर आदिवासींनी, आदिवासी लोक जी आहेत ते नोकऱ्यात येत आहेत हे पाहून त्यांनी त्या भरतीवर स्टे आणला आणि आदिवासी या इथल्या धरतीचा मूळ मालक असताना आदिवासींनी आपल्या आदिवासी भागात आपल्या जे काही स्वशासनाचे अधिकार आहेत त्या अनुषंगानं पेसा भरती असेल किंवा तिथलं स्वशासन असेल त्याचे जे काही राज्यपालांना आणि राष्ट्रपतींना जे आदेश पारित करण्याचे जे काही अधिकार दिलेले आहेत त्या अनुषंगानं जे आदेश दिले होते त्याला स्टे आणण्याचा प्रयत्न केला. आणि हे होत असताना आपण जर पाहू शकतो की हे जे काही कृषी सेवक असतील किंवा इतर जे काही भरत्या आहेत त्या सगळ्या या ठिकाणी 13 जिल्ह्यातल्या स्टे लागलेल्या, बाकीच्या सगळ्या जे काही भरती आहेत तिथली जी काही पदं आहेत ती सगळी भरली जात आहेत आणि फक्त आदिवासी पोरं जी आहेत ती या भरतीतनं वंचित होत आहेत असं एकूण दिसून येत आहे. अशा वेळी ही जी काही एकूणच व्यवस्था आहे त्याच्यात आदिवासींना कसं स्थान दिलं जातं हे आपण पाहू शकतो. दुसरी गोष्ट की पवित्र पोर्टल भरतीपैकी जी काही एकूण 16,799 जी काही पदं होती त्याच्यातली 3542 ही जी पदं होती ती अनुसूचित जमाती अर्थात आदिवासींसाठी राखीव होती. त्याच्यातल्या पहिल्या यादीत 1527 मुलं जी आहेत ती आदिवासींपैकी भरली गेली आणि दुसरी जी काही 5000च्या आसपास 5717 पदं होती ती कन्वर्ट केली होती जनरल जागेमधून आणि त्याच्यात फक्त आदिवासींना 49 ज्या जागा आहेत शिक्षक भरतीतल्या त्या दिल्या गेल्या होत्या. तर अशा वेळी हे सगळे जे रोस्टर बदलण्याचा कार्यक्रम आहे किंवा पेसा भरती होऊ न देण्याचं कारस्थान आहे हे एकूणच ही राजकीय व्यवस्था, शासन व्यवस्था करत असताना मग आदिवासी लोकप्रतिनिधी झोपेची भूमिका का घेतात हे इथं मला म्हणायचं आहे. दुसरी गोष्ट की चेब्रोलू जजमेंट जे कॉन्स्टिट्युशनल बेंच आहे त्यांनी हे जे काही पारित केलेलं जजमेंट आहे त्या जजमेंटला चॅलेंज करण्याच्या अनुषंगानं काही गोष्टी झालेल्या आहेत. परंतु चेब्रोलू जजमेंटच्या अनुषंगानं जर मी म्हटलं की आदिवासी भागातलं हे आरक्षण आहे 100% आहे का, तर बिलकुल 100% नाही. तो शेड्यूल एरियातला जो काही भाग आहे तिथं आदिवासी प्रामुख्यानं राहतात, तिथल्या आदिवासींना तिथल्या लोकसंख्येच्या प्रमाणात फक्त 3 जो काही वर्ग 3चे जे काही पदं आहेत ती आरक्षित केलेली आहे. ही सर्वच सर्व पदं नाहीत आणि अपवादात्मक परिस्थितीत राज्यपाल असतील किंवा इथल्या राज्य शासनाला ही पदं भरण्याचे अधिकार असतात आणि ते वापरले जातात. अशा वेळी ते कोणतेही अधिकार न वापरता आदिवासी जे काही पेसा भरतीच्या अनुषंगानं आहे तो स्टे लावून ठेवलेला आहे आणि याच्यावर तो पुन्हा कधी सुरळीत होईल याची जी काही शाश्वती आहे ती मिळत नाही. याची पुढची जी डेट आहे ती 5 ऑगस्ट 2024ला आहे. तर साधारणतः वर्ष उलटून गेल्यानंतर हे आदिवासी विद्यार्थी जे आहेत ते कागदपत्र आणि एकूणच या लढाईसाठी जे आहेत पैसे गोळा करून सुप्रीम कोर्टात वकील द्यावा, आमदाराच्या मागं मागं फिरावं, मिटिंगा घ्यावा, ह्या गोष्टी करत फिरत असताना आदिवासी प्रतिनिधी मात्र बिळात लपून बसले आहे की काय, अशी वास्तव परिस्थिती आहे. मग अशा वेळी आदिवासी विद्यार्थी, आदिवासी युवक जो आहे तो शिकून नोकरीला लागत नसेल तर मग ह्या लोकप्रतिनिधींनी तरी आदिवासींच्या आरक्षणाचा फायदा तरी क्या घ्यावा? हे निवडून येत आहेत, मजा करतायत आणि आदिवासी विद्यार्थी मात्र पिचला जातोय आणि त्यांचे कुठलेही प्रश्न जे आहेत ते शासन स्तरावर सोडवले जात नाही आहे. आणि हे होत असताना लाखो आदिवासी युवकांसाठी महत्त्वाच्या ज्या काही आरक्षणाच्या अनुषंगानं गोष्टी आहेत त्याच्यात रोस्टरमध्ये आदिवासी जी काही भरतीच्या अनुषंगानं जो काही पदक्रम दिला पाहिजे होता तेही बदलून दिलेला आहे. अशा असंख्य गोष्टी ज्या आहेत ते शासन डायरेक्टली इनडायरेक्टली आदिवासींना नोकऱ्या मिळू नये, आदिवासी जो आहे तो नोकरीला लागू नये अशी कटकारस्थानं करत असताना आदिवासी लोकप्रतिनिधींना भूमिका घेणं आवश्यक होतं, परंतु ती घेतली जात नाही. या अनुषंगानं जर आपल्याला म्हणायचं असेल तर पेसा भरतीच्या अनुषंगानं जे काही चेब्रुलूचं जजमेंट जे आहे त्याच्यात काही ज्या काही निगेटिव्ह गोष्टी घडलेल्या आहेत, परंतु त्या अपवादात्मक परिस्थितीत राज्य शासनाला आपले अधिकार वापरून त्या गोष्टी ज्या आहेत त्या करता येतात आणि आदिवासींचा पेसा भरतीवरचा हा जो स्टे आहे तो उठवता येईल. सामान्य प्रशासन विभागाला जर आपण या ठिकाणी व्यवस्थित सांगितलं की ही अशी अशी भरती आहे ज्याच्यात आपण अपवादात्मक परिस्थितीत ही पदं भरू शकतो आणि ह्या पदं भरण्याला जर शासनानं मंजुरी दिली तर ती भरता येऊ शकतात, अशी परिस्थिती असतानाही ती भरली जात नाही. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की हे आदिवासी प्रदेश जे आहेत ते भौगोलिकदृष्ट्या भाषेच्या अनुषंगानं आणि एकूणच आदिवासींच्या सांस्कृतिकदृष्ट्या खूप महत्त्वपूर्ण असतात. अशावेळी आदिवासींचे सांस्कृतिक हक्क अधिकार असतील, शैक्षणिक हक्क अधिकार असतील, ते जे आहेत ते संरक्षित करण्याचे अधिकार जे आहेत ते राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला असतात. तर अशा वेळी यावर जर रीतसर कायदा झाला की आदिवासी भागात काही जी पदं आहेत ती आदिवासी प्रवर्गातूनच भरली जावी असा जर विषय होऊ केला किंवा याच्यावर जर रीतसर कायदा झाला आणि तो जर इथल्या संसदेने किंवा विधिमंडळानं पारित केला तर त्याला राज्यपाल जे आहेत ते आपल्या परीनं अर्थ लावून त्याच्यात आहे नाही का सुधारणा करून आदिवासी विद्यार्थ्यांसाठी किंवा आदिवासी समाजाच्या हितासाठी ते करू शकतात. अशा बऱ्याचशा ज्या काही आपल्यासाठी तरतुदी आहेत त्या ऑन पेपर आहेत आणि आपला रोस्टर बदलला जातो आहे, आपली बिंदू नामावली बदलली जाते आहे. एकूणच आदिवासी आरक्षणाचं हे जे सगळं जे आहे पेसा भरतीच्या अनुषंगानं असेल हे भिजत गोगडं ठेवलं जातं आहे आणि आदिवासी लोकप्रतिनिधी मात्र मूग गिळून गप्प आहेत आणि आदिवासी विद्यार्थी मात्र कुठंतरी लढताना फरफटत फिरताना दिसतो आहे. त्यामुळं आता तरी आदिवासी लोकप्रतिनिधींनी जागी होऊन यावर भूमिका घेणं गरजेचं आहे.
अदरवाईज आदिवासी विद्यार्थी जो आहे, जो शांत आहे आणि तो कुठलीही भूमिका घेत नाही, तो उद्या उठून बेरोजगार होईल आणि तोच युवक जो आहे, जो देशाचं भविष्य आणि समाजाचं भविष्य घडवणार आहे, तो युवक जर असा प्रवाहाबाहेर फेकला जाईल तर ते आदिवासी समाजासाठी खूप मोठी नुकसानदायक गोष्ट ठरणार आहे. म्हणून आपण सर्वांनी जागृत होऊन पेसा भरतीवर जो स्टे आहे तो कशा पद्धतीनं हटवता येईल आणि एकूणच आदिवासी विद्यार्थ्यांना कसा पद्धतीनं न्याय मिळवून देता येईल आणि कितीतरी कुटुंब, कितीतरी आदिवासी गावातले युवक या निमित्ताने नोकरीला लागणार आहेत, त्यांचं भविष्य आपण कसं सुकर करू शकतो ही गोष्ट पाहावी आणि सगळ्यांनी आदिवासी युवकांना मदत करावी आणि लोकप्रतिनिधी तर खास करून यावर त्वरित जी काय आहे ती आपली भूमिका स्पष्ट करून पेसा भरतीवरचा स्टे उठवण्यासाठी राज्य सरकारशी आणि एकूणच जे काही सुप्रीम कोर्टात जे काही आपल्याला केस लढायची आहे त्याच्यात आपली भूमिका सादर करावी, अन्यथा तुम्हाला याचे परिणाम भोगावे लागतील असं तरी मला या एकूणच परिस्थितीवरनं वाटतं. आपण सगळे ह्या पेसा भरतीच्या अनुषंगानं जागृत होऊया आणि आदिवासींचे हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि युवकांना आपले कॉन्स्टिट्युशनल हक्क अधिकार आहेत ते मिळवण्यासाठी आपण सर्वांनी जागृत करा, सहकार्य करा. तोपर्यंत जोहार, आपकी जय, जय आदिवासी, उलगुलान जिंदाबाद.